खोपोली शिवसेना महिला आघाडीच्या वतीने काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन. खोपोली प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाने सर्व महिलांसाठी सुरू करण्यात आलेली माझी लाडकी बहीण योजनेविरोधात आमदार सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार असे वादग्रस्त वक्तव्य केल्याने खोपोली शिवसेना शिंदे गटाच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीने जोडे मारो आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी लाडकी बहीण योजना बंद करण्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याने खोपोली शिंदेगट शिवसेनेच्या वतीने खोपोली शहरातील शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता तीव्र शब्दांमध्ये निषेध करत काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या प्रतिमेला पायदळी तुडवत जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यावेळी खोपोली शहरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येत उपस्थित होत्या.
बाईट दे, बाईट दे. ए भाऊ.
माहितीच आहे की राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी किती झटतं आणि किती योजना त्यांनी आजपर्यंत आपल्याला सुरू केलेल्या आहेत. त्यांनी फक्त योजना जाहीर करून गप्प बसलेले नाही आहेत, तर प्रत्येक महिलेला अगदी तळागाळाच्या महिलेपर्यंत योजना कशी पोहोचेल यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. आणि आपण प्रसारमाध्यमातून पाहतच आहोत की पूर्ण महाराष्ट्रभर अनेक महिलांना याचा म्हणजे हे मिळालेले पैसे त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर अनेक महिला मुख्यमंत्र्यांचा असो या सरकारचा असो खूप स्तुती करत आहे, खूप त्यांचा आभार मानत आहे. आणि हीच पोटदुखी काँग्रेसमधल्या ज्या सुनील जाधव आहेत, तर त्या सुनील केदार आहेत, त्यांना ती पोटदुखी झालेली आहे. आणि त्यात पोटदुखीनेच त्यांनी काल जे वक्तव्य केलेलं आहे ते आम्ही त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण खालापूर आणि खोपोली शहराच्या वतीने निषेध आज इथे व्यक्त करत आहोत.